IPL इतिहासात 5 IPL title हे मुंबई इंडियन्सनी जिंकली आणि 5 चेन्नई सुपर किंग, म्हणजेच रोहित शर्माच्या नावावर 5 आणि MS Dhoni सरांच्या नावावर 5. परंतु 10 टायटल बतौर कॅप्टन, 10 सीझन, 10 फायनल्स, एक कॅप्टन, ओनली MSD. भाई कीपर है, कीपर में लेटर कितने? 7, थाला फॉर रीझन. परंतु चेन्नईने फक्त रिटेन केलेले प्लेयर 5, ज्यामध्ये नंबर 6 आहे RTM card, ज्याचा चेन्नई सुपर किंग फक्त 65 करोड स्पेंड केले व 55 करोड अजून अवेलेबल आहेत, ज्यात Ruturaj Gaikwad the best captain, पतिराणाच्या स्वरूपात एक बेस्ट बॉलर, रवींद्र जडेजाचे 4 ओव्हर आणि सिक्सर दुबे पण अवेलेबल आहेत. मग मेन प्लेअर कोण? तर MSD the uncapped player, ज्यात फक्त 55 करोड अवेलेबल आहेत आणि RTM card पण, ज्याचा वापर हा डेव्हिड कॉनवे, दीपक चहरसाठी केला जाऊ शकतो व मेन म्हणजे रचिन रवींद्रसाठी सहित केला जाऊ शकतो. टीम बनविणे सगळ्यात भारी तर CSK कडून शिका. फक्त बॅटिंग ऑर्डर थोडी चांगली करावी, कारण मागच्या वेळी बॅटिंग did not fire. तसं KL Rahul पण आपल्याकडे येऊ शकतील. बाकी बघू. सध्या व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.